निदर्शन करण्यासाठी महिला काँग्रेस आणि महिला पदाधिकारी त्याबरोबर आम्ही त्यांच्यावर आलो इथं शहराचा अध्यक्ष म्हणून बोलत नाही मी एका मुलीचा बाप करून या कॉलेजमधला मी पासआउट झालो इथं जेवढे असेल तेवढ्या आधी त्याने या कॉलेजमधला झाले असतील आपल्याला या कॉलेजचा अभ्यास आहे या कॉलेज मध्ये पाचआऊट झाली साधा प्रशासनाला या प्रशासनाला तुमची मुलगी जो जागी असती ज्याच्यावर कॅन्टीनच्या पाठी चार मुलांनी खर्च बाजूला पसंत केला तुम्ही असा दाबवत्या मुलीच्या बापार काही प्रकरण बाहेर जरुरी नव्हतं कॉलेजची बकरी होईल अरे कॉलेजची बकडे चिटी उत्तर नाही तर मुलीला अरे शब्द उठवलं त्याच्याबद्दल काय त्याच्यात आठ किलो ही मुलगी नाही एका प्राध्यापकाची बोल आणि आता असताना सुद्धा प्रशासन त्याच्यात जातो का जाते तर असं हा राज्याच्या मंत्र्यांचा अर्ड जे असणार आहे साधपण्याच्या प्रश्न आणि त्यात साधपणी टाकण्याचा प्रयत्न केला मी पोलिसांना जागू इच्छितो काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला हिंसा करण्याची परवानगी नाही पण हे वाट केव्हा एक लोकशा ऐकतो तर पार्टी आठ बघत जातो हे पार्टी ज्या पद्धती एक मुलीचा भात म्हणून मी तुम्हाला सांगतो काय जागा चौदा मुलीवर चार चार मुलं दोन बारीक दोन महापालिक कमी बघतात पण ती हाय प्रचार मुलं कुठे ज्यांनी तुझ्यावर बलात्कार केला ते हाय प्रचार मुलं कुठे एक डेप्युटी कलेक्टरच्या बोले एक मंत्राचा भाषा त्या मुलांना का वापरला जात त्या मुलांना काय शिक्षा हो? आणि तेच बरपण्याचा प्रयत्न आपल्याच प्राध्यापकाच्या मुलीबरोबर आणि आपलंच प्रशासन करतो एवढा हलक्यात बदलत आजपर्यंत हे प्रयत्न करू आणि ज्या वेळेला तो रेग्ला होतो मुलगा चौर होतो शेतवाईज प्रयत्न सुद्धा होतो आणि त्या वेळाच्या प्रशासन बघितलं पण हे प्रशासन हलक्यात बदल तरी चालेल मला काही काग शिव्या देता येत नाही एवढा राग मागे टोक्याच्या प्रशासनाबद्दल आणि त्याच्यावर आम्ही उजागार करतो आम्ही लोकांना माहिती करून देतो की तुमच्या गोळीतल्या स्वतःला तुमची गोष्टीमध्ये होत असेल तर प्रशासन काय करत दोनच्या जाऊन धोतं एवढी नक्की एवढ्या मुलाच्या प्रशासनाला की ते बंच जाऊन ठेवत उद्या बाहेर जालो उद्या करतात तर मुलीच्या आणि शांततापणाने आजपर्यंत आंदोलन करत आलो पण ज्या पद्धतीने मेशन भविष्य बनवून आंदोलन थांबवलं आंदोलन छोडलं निषेध दाबून हे जमा केलं त्यांना आक्रमण करून देऊ इच्छित या गेटच्या तुमचा आयुष्य तुम्ही ठरणार का सामील होते तर सर्व बोलावर शिक्षा झाली पाहिजेत त्या मुलीला नाही बोला पाहिजे जर एक बसला करू शकतात तर एक पुण्याच्या का ठेवू हा विषय समोर हरेच करोड़ चक्र